राज्याचे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळात आंबेगाव तालुक्यात मोठा विकास केला असून त्यांच्या माध्यमातून विविध विकास कामे मार्गी लागले आहेत. विरोधक त्यांच्यावर चुकीचे आरोप करत असून विरोधकांनी आत्मपरीक्षण करावे, आपण किती खरे बोलत आहोत. वळसे पाटलांनी केलेल्या कामाची चर्चा आजूबाजूच्या तालुक्यात होत असते. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत वळसे पाटील जो उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही उभे राहणार असल्याचे मत वळती येथील ज्येष्ठ आजोबांनी व्यक्त केले.
नाव काय बाबा तुमचं?
गोपीनाथ नारायण मोर.
आडनाव? कुठले तुम्ही?
वळतीच आहे.
ते आता जिल्हा परिषद पंचायत समिती जवळजवळ नऊ वर्षांनी निवडणूक आलेली आहेत आणि काही राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, काही शिवसेनेचे आहेत, काही धनुष्यबाणाचे आहेत, काही तुतारीचे आहेत.
हां हां हां
तुमच्या त्या वळती गावामध्ये म्हणा, आजूबाजूला म्हणा, कोणत्या माध्यमातून विकास झाला सांगता येईल का?
जे आत्तापर्यंत जे म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत जे वळसे पाटलाने नंदनवन केले ह्या दोन्ही तिन्ही तालुक्याचं, आणि आजही दोन्ही तिन्ही तालुक्यात त्यांचं नाव आहे का त्यांनी हे करून ठेवलेले आहेत आणि याच्यावर ही मंडळी सगळी भोजिंग आहेत आणि आता हे उड्या मारतात. नाहीतर खरं बघितलं तर हे वळसे पाटलांनी करून ठेवलेले. आज बंधारे म्हणा, तलाव म्हणा, हे सगळं वळसे पाटलाच्या काळात झालेलं आहे आणि याच्यावर हे आता झेंडा गाजवतात, हाच फरक आहे.
म्हणजे कोण झेंडा गाजवतात?
हे इतर पक्षी, विरोधक पक्षी.
विरोधक.
नाहीतर खरी भूमिका आज एवढं जर नंदनवन असेल ना दोन्ही तिन्ही तालुक्यात, म्हणजे खेड झालं, आंबेगाव झालं, जुन्नर झालं, तर हे सगळं वळसे पाटलाच्या काळात झालेलं आहे.
लोक त्याला सरळ सरळ नाव ठेवतात.
अहो हे बघा, नाव ठेवायला पैसे लागत नाहीत, कोणी कोणाला नाव ठेवू शकतो, पण खरी भूमिका जर असेल तर ती चापून बघणं ही गरजेची आहे,
म्हणजे हे जे विरोधक जे बोलतात हे सगळं खोटं आहे.
त्याला जास्ती महत्त्व आहे. आता हे त्यांनी ठरवायचं आपण किती कितपत खरं बोलवतोय आणि कितपत खोटं बोलवतोय हे त्यांनी ठरवायचं.
म्हणजे नामदार साहेब हे चांगले आहेत,
हे पहिलेशीच आहेत, कारण आज आजपर्यंत आत्तापर्यंत जे दिलीप वळसे पाटलांची करून ठेवलेलं आहे ही खरं एक अर्थाने ही अमर गोष्ट आहे.
म्हणजे कोणत्यानी झालं नसतं.
नाही, शक्यच नाही, कारण तीन तालुका सांगतात ते तीन आंबेगाव, जुन्नर हे, कारण जिथे जिथं आम्ही जातोय ना तिथे तिथं आम्हाला ही चर्चा मिळते का जे काय दिलीप वळसे पाटलांनी जे केले हे कंच्याच आमदारांनी आतापर्यंत करू शकला नाही एवढं.
खेड आणि जुन्नर. त्यांच्या माध्यमातून त्यांचे उमेदवार आहेत तुळशीताई बोर, प्रीतीताई ते आप विरोधक. तुम्ही कोणच्या पाठीमागे?
हे बघा, जे ते नाही मला सांगता यायचं.
तर नाही, तुम्ही तुम्ही कोणाला मतदान करणार? म्हणजे वळसे पाटलांच्या माणसाला करणार?
व नाही नाही वळसे पाटलाच, तो वळसे पाटलाच मतदान आहे आपलं, पहिलेचे आताही आहे.
म्हणजे वळसे जो साहेब जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे तुम्ही जाणार?
हां, साहेबाच्याच उमेदवार मागे जाणार, कारण मा- मला माझ्या आठवणीमधलं जेवढं काम केले ते दिलीप वळसे पाटलांनीच केले, त्याचा कोणीही उमेदवार असेल तर त्याच्याच मागे राहणार.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.